कारदगा येथील ग्रामदैवत बंगाली देवस्थानाला पुराच्या पाण्याचा तिसऱ्यांदा वेढा. निपाणी तालुक्यातील 6 तर चिकोडी 3 बांधारे पाण्याखाली. बोरगाव प्रतिनिधी. गेल्या 8 दिवसापासून दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या सतत मुसळधार पावसाने दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. मंगळवार दिनांक 19 रोजी सकाळी तिसऱ्यांदा महापुराच्या पाण्याने बंगाली बाबा देवस्थानला वेढा दिला आहे. पुराच्या पाण्यातून भाविकांना जाता येत नसल्यामुळे रस्त्यावरूनच दर्शन घ्यावे लागत आहे. निपाणी तालुक्यातील 6 बंधारे तर चिकोडी तालुक्यातील 3 बंधारे या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेल्याने या भागातील सुमारे 18 गावचा संपर्क तुटलेला आहे. पावसाची संततधार सुरूच राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. केवळ शिरदवाड, बेडक्याळ व मांगूर या आंतरराज्य पुलावरून वाहतूक सुरू आहे. दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, कृष्णा नदीची पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत चालली आहे. काळम्मावाडी धरण पाटलोट क्षेत्रात सतत पाऊस संततधार पडत असल्याने मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी तिसऱ्यांदा ग्रामदैवत बंगाली देवस्थानाला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. त्यामुळे देवस्थानाला जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. निपाणी तालुक्यातील 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामध्ये वेदगंगा नदीवर बांधलेले अक्कोळ, सिदनाळ, जत्राट, भिवशी, बारवाड, कुन्नूर, भोजवाडी, हुन्नुर्गी, भोजवाडी, कुन्नूर पूल तर दूधगंगा नदीवरील कारदगा भोज ही 6 बांधारे पाण्याखाली गेल्याने या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. चिकोडी तालुक्यातील कृष्णा नदीवर बांधलेला येडूर कल्लोळ, मांजरी बोवाची सौंदत्ती, दूधगंगा नदीवरील मलिकवाड दत्तवाड तर कुडची उगार बंद झाली आहे. या बांधाऱ्यावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने वाहतूक सेवा सुरू आहे. बंगाली देवस्थान व बंधारेजवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस स्टेशन व कारदगा ग्रामपंचायतकडून चोख बंदोबस्त ठेवला आहे.